नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे Sachin k book review चॅनलवर. आज आपण IBPS PO/MT 2024 पूर्वपरीक्षेसाठी एक महत्त्वाचं गाईड पाहणार आहोत. Arihant Success Master Study Guide हे पुस्तक IBPS परीक्षेसाठी गंभीर तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी अनमोल साधन आहे. या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक प्रश्नांसाठी सविस्तर उत्तर स्पष्टीकरण आहे, ज्यामुळे तुमची शंका लगेच दूर होईल. या मॉक टेस्ट तुमच्या तयारीची पातळी तपासण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. जुन्या प्रश्नपत्रिकेचे सविस्तर विश्लेषण करून तुम्हाला परीक्षेच्या स्वरूपाची चांगली जाण येईल. या पुस्तकाबरोबर मिळणाऱ्या ऑनलाईन सपोर्ट तुमच्या तयारीला एक नवीन दिशा देईल. पुस्तकाचे वेगळे विभाग दाखवताना गणित आहे, रिजनिंग आहे, इंग्रजी आहे. या पुस्तकाचे विभाग कसे बनवले आहेत हे पाहूया. गणित, जलद ट्रिक्स आणि फॉर्म्युलांचे सविस्तर स्पष्टीकरण आहे. रिजनिंगमध्ये विविध प्रकारचे लॉजिक प्रश्न आणि त्यांच्या उपाययोजना दिलेल्या आहेत. इंग्रजीमध्ये व्याकरण आणि वाचन समज यासाठी उत्कृष्ट प्रकरणे आहेत. मित्रांनो, ही गाईड वापरताना काही महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला मी सांगणार आहे. प्रत्येक मॉक टेस्टचा परिणाम तपासा आणि आपल्या चुकांवर काम करा. PYQs वर लक्ष केंद्रित करा, ते परीक्षेतील ट्रेड समजण्यासाठी उपयुक्त ठरतात. वेळ व्यवस्थापनावर भर द्या, कारण IBPS परीक्षा हा स्पीड आणि अचूकतेचा खेळ आहे. तर मित्रांनो, Arihant Success Master Guide तुम्हाला IBPS PO/MT 2024 मध्ये यशस्वी होण्यासाठी नक्कीच मदत करेल. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती उपयोगी वाटली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. आपल्याला यशासाठी शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.